सांगितलं की आम्ही 3 निर्णय घेतलेले आहेत व लाडक्या बहिणींना दिलासा देण्याचं काम केलं आहे, असं बोलताना जे आहे ती त्यांनी माहिती दिलेली आहे. यामध्ये आता 3 मोठे निर्णय झालेले असून लाडक्या बहिणीनं तुमची प्रतीक्षा संपली. तुम्हाला प्रतीक्षा होती की ऑगस्टची 1500 कधी मिळणार, मात्र ते पैसे आता पूर्णपणे जाहीर झालेले असून पहिला टप्पा वाटपाला सरकारकडून मान्यता देण्यात आलेली आहे. एवढंच नव्हं तर काही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पूर्णपणे सर्वांनाच आता म्हटलं तरी काही हरकत नाही, सणानिमित्त गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये मिळणार आहेत. आता हे पैसे सर्व काही तुमच्या बँक खात्यात 100% जमा होऊन जाणार आहेत. ज्यांना मिळत नव्हते त्यांना देखील आता इथून पुढे हे सर्व पैसे मिळून जातील. तर आता कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचा हप्ता पूर्णपणे वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची नावे यादी बघणार आहोत. कोणत्या 4 बँकेत एक पैसे सर्वात आधी जमा होणार आहेत त्यांची देखील लिस्ट आपण बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून काय होईल तुम्हाला लाडकी बहीण योजनेची माहिती रोज बघायला मिळेल. व प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटच्या माध्यमातून सांगायचे आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळणार ती देखील माहिती आपण देणार आहोत. तर चला आता सविस्तर अपडेट बघू. तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर आता आलेल्या माहितीनुसार आता पूर्णपणे पैसे वाटप हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता होणार आहे. यामध्ये इकडे बघा, लाडक्या बहिणींनो अखेर आजचा विशेष दिन बघायला मिळत आहे. सणाचे दिवस आता सध्या स्थितीला आहे. याच दिनी आता सरकारने निर्णय घेतला. लाडक्या बहिणींनो सर्व सणानिमित्त आता लाडक्या बहिणींना दिलासा देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. म्हणजे सर्व सण उत्सव आता गोडच गोड होणार आहे. डायरेक्ट पैसे हे तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार असून तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता येणार आहे. त्यामुळे आता कुणीच म्हणणार नाही की आम्हाला ऑगस्टचे 1500 मिळाले नाही, गॅस सिलेंडरचे मिळाले नाही. आता गॅस सिलेंडरचे पण प्रत्येकाच्या बँक खात्यामध्ये पैसे हे सरकार आता पाठवणार आहे. तर यामध्ये आता 18 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाची तयारी पूर्ण झाली. बघा, 18 जिल्ह्यात पूर्णपणे पैसे वाटप होणार आहेत. तर चला ते कोणते 18 जिल्हे आहेत ते पण आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर पुढे बघा, आलेल्या माहितीनुसार इथे स्पष्ट सांगितलं आहे, लाडक्या बहिणींना वाटत पण नव्हतं की आपल्याला एवढा हप्ता मिळेल, लवकर असा सरकार निर्णय घेईल. मात्र सरकारने एवढं मोठं गिफ्ट जाहीर केलं आहे की आता तुमचे सर्व सण गोड होणार आहेत. इथे स्पष्टपणे सांगितलं आहे की सरकार एवढं मोठं गिफ्ट देईल असं कोणालाच वाटत नव्हतं. सण असल्यामुळे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये ऑगस्टच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडरचा हप्ता पण आता सर्वांसाठी सरकारने जाहीर केलेला आहे. म्हणजे जे गॅस सिलेंडरचे पैसे आधी वाटप होत होते मात्र ते सर्वांना मिळत नव्हते, पण आता सण उत्सव असल्यामुळे शिंदेंनी अधिकाऱ्यांना कडक सूचना दिल्या, ज्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळतोय त्यांना पण आता गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार आहेत. फक्त लाडक्या बहिणींनो सरकारने सांगितलेलं, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं एक काम तुम्हाला पूर्ण करावं लागेल, जेणेकरून तुमच्या बँक खात्यात ऑगस्टचे 1500, त्यासोबत लगेच सर्वात आधी 830 रुपये गॅस सिलेंडरचे 100% मिळून जातील. मग त्यासाठी कोणतं काम करायचंय ते देखील आपण या व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांचा फायदा झालेला असून आता त्यांना गॅस सिलेंडरचे 830 रुपये कोणत्याही क्षणी मिळणार आहेत, ते आता पात्र ठरलेले आहेत व ऑगस्टचे पैसे पण त्यांच्या बँक खात्यात सर्वात आधी येणार आहेत. तर चला आता 18 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाचा मार्ग मोकळा झालेला असून कोणत्या 18 जिल्ह्यात पैसे वाटप सुरू होत आहेत त्यांची यादी आपण पाहूयात. तर यामध्ये इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो पुढील क्रमांकाचे जिल्हे या ठिकाणी आता आलेले आहेत. पुढे काय सांगितलं आहे तर या ठिकाणी बघा, अखेर आता आजच्या विशेष दिनी 18 जिल्ह्यात पहिला टप्पा सरकारच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. लाडक्या बहिणींना वाटत पण नव्हतं की अशा प्रकारे सरकार मोठं गिफ्ट जाहीर करेल. यामध्ये आलेल्या माहितीनुसार इकडे बघा, आता फक्त तुम्ही ही माहिती शेवटपर्यंत बघा असं या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे. पुढे सांगितलं आहे की सरकारने असा मोठा निर्णय डायरेक्ट जाहीर केला आहे की यामध्ये एकनाथ शिंदेंनी बहिणीसाठी मोठं पाऊल उचलत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. कोणतीही बहीण या सणानिमित्त आता नाराज झाली नाही पाहिजे. प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात ऑगस्टचे तर हप्ता पोहोचणारच, मात्र गॅस सिलेंडरचा हप्ता हा प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात पोहोचला पाहिजे असं शिंदेंनी कडक सूचनामध्ये अधिकाऱ्यांना सांगितलं आहे. आता 2 हप्त्याचे पैसे हे 100% 18 जिल्ह्यामध्ये हे पूर्णपणे आता वाटप होणार आहेत. म्हणजे सर्व जिल्ह्यात तर हप्ता मिळणार, मात्र सर्वात आधी 18 जिल्ह्यामध्ये गॅस सिलेंडरचे 830 रुपये व ऑगस्टचे 1500 रुपये देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर चला यामध्ये 18 जिल्ह्यांची नावे सरकारने स्पष्टपणे आता जाहीर करत ही माहिती पुढे सांगितलेली आहे. तर चला आता कोणते 18 जिल्हे आहेत त्यांची यादी आपण पाहूयात. तर आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो 18 जिल्ह्यांच्या यादीत पहिला जिल्हा जाहीर झालेला असून लाडक्या बहिणींनो आता यामध्ये जर विचार केला तर पहिला जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी बऱ्याच कमेंट केलेल्या होत्या, त्यांना वाटत होतं की हप्ता मिळतो की नाही, मात्र 1500 सरकारने जाहीर केले तर आता 830 रुपये देखील गॅस सिलेंडरचे पूर्णपणे आता जाहीर होणार आहेत. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्ण हप्त्याचे पैसे हे जमा होऊन जाणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करायची नाहीये व कसलीही चिंता करायची नाहीये. आता टोटली रक्कम ही तुमच्या बँक खात्यात येऊन जाईल, त्यामुळे तुम्हाला एक चांगला मोठा दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो नांदेड जिल्ह्यामध्ये पूर्णपणे पैसे हप्ता वाटप होत आहे, त्यामुळे काळजी करू नका. आता लक्ष देऊन बघा, कारण आपण जिल्ह्यांची यादी दाखवत आहोत, कोणते 18 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटप होत आहेत त्यांची नावे सांगत आहोत. तुमच्या पण जिल्ह्याचं यामध्ये नाव असू शकतं, त्यामुळे फक्त आता लक्ष देऊन तुम्हाला राहिलेला 4 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, तुमच्या खूप फायद्याचा ठरणार आहे. तर आता या नांदेड जिल्ह्यामध्ये देखील वाटप होईल व नांदेड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुमचं खातं जर SBI बँकेत असेल म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर कोणत्याही क्षणी हे पैसे आता पूर्णपणे जमा होऊन जातील. त्यामुळे कोणी असं म्हणू नका की आम्हाला पैसे येणार का, उशिरा येणार का, काळजी करायची नाही. आता डायरेक्ट 2 हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता पूर्णपणे वाटप केला जाणार आहे पुढच्या याद्या देखील आपण पाहूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आता पुढील क्रमांकाच्या याद्या देखील या ठिकाणी आलेल्या आहेत. या ठिकाणी स्पष्टपणे माहिती सांगितली आहे. इकडे बघा, आता फक्त लक्ष द्या, 18 जिल्ह्यात डायरेक्ट पैसे वाटपाचा मार्ग मोकळा झाला असं सांगितलं आहे. म्हणजे डायरेक्ट आता 10 जिल्हे नाही, 12 नाही, तर 18 जिल्ह्यात सरकार पैसे देत आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, नाराज होऊ नका. सणानिमित्त हे चांगली रक्कम येत आहे. जर गॅस सिलेंडरचे पैसे पाहिजे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघाच, कारण तुमचा या सणानिमित्त मोठा फायदा होईल व गॅस सिलेंडरचे तर मिळतील. एखाद्या वेळेस ते काम पूर्ण केलं तर सप्टेंबरचा हप्ता पण तुम्हाला लगेच मिळू शकतो, त्यामुळे तुमचा फायदा होणार आहे. फक्त लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी बघू शकता पुढचे जिल्हे या ठिकाणी आलेले आहेत. आलेल्या माहितीनुसार आता लक्ष द्यायचं आहे, 18 जिल्ह्यात डायरेक्ट पैसे वाटपाचा मार्ग मोकळा झालेला आहे. पहिल्या टप्प्यात आता या जिल्ह्यात पैसे येत आहेत. तर चला आता त्यांची नावे पुढे आपण बघूयात. आता नांदेड जिल्हा तर बघितला, त्यानंतर अजून जिल्हे आहेत व यासोबत 4 बँकेत आता पैसे जमा करण्यास मान्यता मिळालेली आहे. यामध्ये अजितदादांनी कडक सूचना दिलेल्या आहेत. तुम्हाला माहीतच असेल की अजितदादांचा निर्णय रोखठोक निर्णय असतो. त्यांनी जर एकदा सांगितलं की ते शब्द ते पूर्ण करत असतात, त्यामुळे तुम्हाला आता काळजी करायची नाहीये. त्यांनी एक मोठी गुड न्यूज, एक मोठं गिफ्ट सर्वच लाडक्या बहिणींना दिलेलं आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या या ठिकाणी एका मिनिटामध्ये आता आपण जाणून घेऊयात. तर आलेल्या माहितीनुसार आता पुढचाही जिल्हा आहे म्हणजे दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा हिंगोली जिल्हा. आता हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये 100 कोटींच्या आसपासचा निधी हा पूर्णपणे सोडण्यात येणार आहे. म्हणजे डीबीटी प्रक्रिया कोणत्या क्षणी 18 जिल्ह्यात सुरू होणार आहे, त्यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा पण क्रमांक आहे. तर हिंगोली जिल्ह्यात 100 कोटींच्या आसपासचा निधी डायरेक्ट सरकारने देऊन टाकलेला आहे. आता फक्त हा निधी महिलांच्या बँक खात्यात जमा होणं बाकी आहे. तर कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यात हा ऑगस्टच्या 1500 रुपयांच्या हप्त्याचा निधी हा तर जमा होईल. मात्र एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये पण पूर्णपणे मिळणार आहे. टोटली रक्कम 2330 रुपये ही तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जाणार आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळत आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. डायरेक्ट स्पष्टपणे आदेश सरकारने आता देऊन टाकलेले आहेत. आता डायरेक्ट पैसे सोडण्यास परवानगी मिळालेली आहे. म्हणजे बघू शकता आता डायरेक्ट सूचना मिळाल्या, आधी सूचना मिळालेल्या नव्हत्या. यामुळे आता पूर्णपणे हे पैसे वाटप आता केले जाणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये ही पूर्ण रक्कम आता जमा केली जाईल. ही एक सर्वात मोठी आनंदाची एक बातमी, दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला अजून पुढच्या कोणत्या जिल्ह्यात हप्ता येत आहे व कोणत्या 4 बँकेत सर्वात आधी हप्ता देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे ते देखील पाहूयात. त्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये नेमके मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागेल ते देखील या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये इथून पुढे 100% सर्व बहिणींना मिळणार आहे. ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण 100% मिळून जाणार आहे. तर चला आता पुढची माहिती आपण पाहूयात.
तर या ठिकाणी बघू शकता काय माहिती आलेली आहे, तर स्पष्टपणे या ठिकाणी बघा, इथे सांगण्यात आलेलं आहे की आता लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीसाठी मोठा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. तर इकडे बघा, यामध्ये या ठिकाणी यादी देखील दाखवली आहे. पहिली यादी, जर तुमचं नाव पहिल्या यादीमध्ये आलं तर 3000 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी सरकारने सांगितलेले काम करायचं आहे. जर ते काम पूर्ण केलं तर पहिल्या यादीत तुमचं नाव येईल व ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल त्यांना 1500 हप्ता नाही तर डायरेक्ट 3000 रुपये हप्ता व त्या 3000 रुपये हप्त्यासोबत गॅस सिलेंडरचे 830 रुपये या सणानिमित्त, लक्ष्मीयांचा सण, गौरी गणपतीचा सण यानिमित्त सरकार हे पूर्णपणे वाटप करणार आहे. तर यामध्ये डायरेक्ट स्पष्टपणे काय सांगितलं आहे, 3000 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये, टोटल 3830 रुपये ही रक्कम तुमच्या बँक खात्यात येईल. एवढी रक्कम जर मिळवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण पहिल्या यादीत ज्यांचं नाव येईल त्यांना ही रक्कम मिळणार आहे. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते आपण पुढे बघणारच आहोत. त्यानंतर दुसरी यादी आहे. दुसऱ्या यादीत नाव आलं तर किती 1500 रुपये हप्ता तुम्हाला मिळणार आहे, पण तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे मिळणार नाहीयेत. त्यासाठी बघू शकता दुसरी यादी आहे. दुसऱ्या यादीत फक्त त्यांना ऑगस्टच्या हप्त्याचेच पैसे मिळणार आहेत, बाकी पैसे मिळणार नाहीत. फक्त पहिल्या यादीत नाव आलं तर 3000 रुपये हप्त्याची रक्कम जास्त मिळणार आहे व गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये सणानिमित्त सर्व बहिणींना सरकार देणार आहे. व तिसरी एक यादी आहे. तिसऱ्या यादीमध्ये जर बघायला गेलं तर फक्त आणि फक्त 500 रुपये सरकार देणार आहे. म्हणजे बघू शकता 1500चा हप्ता नाही, डायरेक्ट 500 रुपयांचा. जर थोडीशी चूक तुमची झाली तर तुमचं नाव तिसऱ्या यादीत येऊ शकतं व तिसऱ्या यादीत नाव जर आलं तर मग तुमचा हप्ता डायरेक्ट कमी होऊन 500 रुपये हप्ता येऊ शकतो. याकडे लक्ष द्या. तिसऱ्या यादीत नाव न येण्यासाठी काय करायचं ते पण सांगतो, कारण गेल्या वेळेस बऱ्याच जणांचं नाव तिसऱ्या यादीत आलं, त्यांना वाटलं पण नाही की आपलं या यादीत नाव जाईल, अचानकपणे जाऊ पण शकतं. त्यामुळे आता जरी गेलं नसेल तरी ती माहिती तुम्ही शेवटपर्यंत बघा. पुढे चालून अचानकपणे कोणत्याही क्षणी तुम्हाला कामाला येऊ शकते. व आता आपण काय बघणार आहोत, पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं सरकारने सांगितलं आहे, शिंदे साहेब काय म्हटलेले आहेत ते सांगतो, जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीत येईल व तुम्हाला 3000 रुपये हप्ता मिळेल. म्हणजे 1500 नाही तर डायरेक्ट 3000 रुपये व गॅस सिलेंडरचे त्यासोबत 830 रुपये मिळतील. मग हे सर्व मिळवण्यासाठी आता फक्त आणि फक्त 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. जे कोणी 2 मिनिटं शेवटपर्यंत व्हिडिओ बघतील त्यांचा फायदा होणार आहे. तर चला ती माहिती तर पुढे बघू. त्यापूर्वी अजून कोणत्या जिल्ह्यात एक सर्वात आधी हप्ता वाटप होत आहे, तर चला आता उर्वरित जिल्ह्यांच्या याद्या आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता जिल्ह्यांची यादी, नावे सर्व काय आलेले आहे. या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे. आता तुमची काळजी संपलेली आहे, प्रतीक्षा संपलेली आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी काय सांगितलं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही जी सरकारने माहिती दिली ती शेवटपर्यंत बघण्याचं काम करा असं या ठिकाणी सांगितलं आहे. पुढे सांगितलं आहे की आता कोणीही चिंता करू नका, कारण आता हप्ता येतोय. तर चला अजून आता 18 जिल्ह्यांची यादी तर आपण बघतच आहोत. कोणते अजून 18 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता जमा होत आहे, तर त्यांची यादी सर्व काही डिटेल आपण बघूयात असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. 18 जिल्ह्यामध्ये पैसे येत आहेत. तर चला 18 जिल्ह्यापैकी आपण पहिला जिल्हा हिंगोली बघितला, नांदेड बघितला, अजून तिसरा जिल्हा कोणता आहे, चौथा जिल्हा कोणता आहे, कोणत्या विभागात सर्वात आधी हप्ता येत आहे. तर चला आता पुढचे देखील आपण विभाग जिल्हे पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो यामध्ये आता पुढील क्रमांकाचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे. स्पष्टपणे माहिती आलेली असून नागपूर जिल्हा हा तिसरा जिल्हा आहे. नागपूर जिल्ह्यातील सर्वच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे देण्यासाठी 150 कोटीचा निधी आता एकट्या नागपूर जिल्ह्यासाठी सरकारने जाहीर केलेला आहे. म्हणजे 10-20 कोटी नाही, ही रक्कम बघा 150 कोटी आहे, म्हणजे खूप रक्कम होते. ही लाखो बहिणीच्या बँक खात्यात आता जमा केली जाईल. 1 लाखांपेक्षा अधिक बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे हे पैसे देण्यात येतील. तर या ठिकाणी बघू शकता 150 कोटी रुपये हे आता प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच की प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे, गॅस सिलेंडरचे पैसे देण्यासाठी हे 150 कोटी रुपये आता नागपूरसाठी जाहीर केलेले आहे. ती टोटल रक्कम महिलांच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे आता वाटप होणार असून कोणाला काळजी करायची नाहीये. यामध्ये 1500 ऑगस्टचे, गॅस सिलेंडरचे 830 रुपये, जर पहिल्या यादीत नाव आलं तर डायरेक्ट 3000 रुपये हप्ता तुम्हाला मिळणार आहे. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते तर पुढे बघणार आहोत. आता फक्त राहिलेला 1.5 मिनिटाचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर नागपूर जिल्ह्यात देखील आता ही पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून पैसे हे वाटप करण्याचे आदेश मिळालेले आहेत. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार, पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या व बँकांची लिस्ट देखील पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो पुढची देखील यादी लिस्ट आता जाहीर झालेली आहे. आलेल्या माहितीनुसार स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलं आहे, काही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 3000 रुपये हे लवकर टाका अशा शिंदेंच्या सूचना बघायला मिळत आहेत. शिंदेंनी डायरेक्ट अशा सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. त्यांनी सांगितलं की एकही बहीण वंचित राहिली नाही पाहिजे, कुणी असं म्हटलं नाही पाहिजे की आमच्या बँक खात्यात सणानिमित्त जास्त रक्कम आली नाही असं कुणीच म्हणणार नाहीये. सर्वांच्या बँक खात्यात जास्त रक्कम आता टाकण्यात यावी अशा शिंदेंनी सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये पुढे सांगितलं की काही बहिणींना 1500 रुपयांसोबत लगेच गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये देण्याचे आदेश आता आलेले आहेत. तुम्हाला पण आता सरकारने सणानिमित्त मोठं गिफ्ट देण्याचा निर्णय घेतलेला असून जे गिफ्ट सरकार देत आहे ते पाहिजे असेल तर फक्त एक काम करा, म्हणजेच की 3000 रुपये डायरेक्ट तुम्हाला हप्ता मिळेल. म्हणजे तुम्हाला 1500 ऑगस्टचे जे मिळणार आहेत ही 1500 नाही तर डायरेक्ट 2 हप्तेच डायरेक्ट 3000 रुपये बऱ्याच बहिणीच्या बँक खात्यात सरकार देणार आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं काम पूर्ण करावं लागेल. तर चला आता ते काम कोणतं आहे ते देखील तुम्हाला या राहिलेल्या व्हिडिओमध्ये सांगतो, जेणेकरून तुम्हाला जास्त हप्त्याची रक्कम मिळेल व कोणत्या 4 बँकेत एक सर्वात आधी हप्ता येत आहे त्यांची एक नावं तुम्हाला सांगून टाकतो. तर चला बघूयात.
तर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघू शकता स्पष्टपणे काय सांगितलं आहे. या ठिकाणी पहिली bank state bank of India म्हणजे SBI bank आहे. यामध्ये खाता असेल तर पैसे लवकरात लवकर मिळून जाणार आहेत. दुसरी बँक आहे ती म्हणजे इकडे बघा लाडक्या बहिणींनो, पुढची bank bank of Maharashtra. Bank of महाराष्ट्रामध्ये जर खातं असेल तर पूर्णपणे पैसे हे मिळून जातील. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील चांगला दिलासा हा लाडक्या बहिणींना मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे असा एक निर्णय जाहीर झालेला आहे. यामुळे सर्वाची सर्व लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता पुढची कोणती बँक आहे ती देखील आपण बघूयात. तर पुढची बँक आहे कॅनरा बँक. या बँकेत जरी खातं असेल तर आता पैसे सर्वात आधी जमा होणार आहेत व त्यानंतरची बँक आहे पोस्ट बँक. पोस्ट बँकेत देखील 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहे. तर चला पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं, जास्त रक्कम मिळू शकते, तर त्यासाठी काय सरकारने सांगितलं आहे ते एकदा आपण पाहूयात. तर यामध्ये तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो, आधार कार्ड जे असतं आधार कार्ड आपलं मोबाईल नंबरशी एकदा लिंक करून ठेवा. आधार कार्ड जर तुम्ही मोबाईल नंबरशी लिंक केलं तर तुमचा फायदाच फायदा होणार असून तुम्हाला डायरेक्ट जास्त रक्कम, अधिक रक्कम ही मिळाल्याचा मेसेज येणार आहे. त्यामुळे आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. यामुळे तुम्हाला डायरेक्ट मोठा दिलासा मिळणार आहे. तर आता पुढच्या कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप होणार अजून सविस्तर माहितीचा व्हिडिओ लवकरच चॅनलवरती देणार आहोत. पुढच्या व्हिडिओत अजून राहिलेली माहिती बघूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.